गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात होणारी हुल्लडबाजी, राडा, शिवीगाळ हे आता समीकरण झालं आहे. रविवारी लातूरमधील उदगीर येथे गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तरुणांसोबत महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी काही महिलांना बसण्यासाठी जागा मिळाली नाही. जागेवरून काही महिलांमध्ये हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद घालणाऱ्या महिलांना चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
पैलवान, हलक्या पैलवान नको मला. मागून सपाट, पुढून सपाट, गोदरेचं कपाट.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.